शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी तालुक्यात गेल्या 4 दिवसात हातभट्टी निर्मित गावठी दारू व निर्मितीचे साहित्य असे 1,88,084 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करून 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची माहिती 20 मार्च रोजी दुपारी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली. लोकसभा निवडणूक व आगामी काळात साजरे होणारे सण उत्सव संदर्भाने गावठी हातभट्टीची दारू निर्मिती, विक्री आणि स्वतःजवळ बाळगणाऱ्यांवर कारवाईचे वरिष्ठांनी आदेश दिल्याने 18 मार्चपासून शिरपूर तालुक्यात गावठी दारू विरुद्ध कारवाईस प्रारंभ आहे. त्याअंतर्गत शहर पोलिसांच्या पथकाने तालुक्यातील तराड कसबे, वाडी, वरुड आणि उंटावद गावात छापा टाकून कारवाई केली. सदर कारवाया सकाळच्या वेळीच करण्यात आल्याने नदी नाल्याच्या काठी झाडाझुडपांमध्ये हातभट्टी सुरू असल्याचं आढळून आलं. या 4 दिवसात पथकाने 1,88,084 रुपये किमतीची 2750 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व गुळ मिश्रित रसायनसह 200 लिटर क्षमतेचे 48 प्लास्टिक ड्रम, पातेले, मातीचे माठ, 5 हातभट्टी नष्ट केल्यात. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात भावसिंग गुलाबसिंग भील वय 44 राहणार तराड कसबी, नितीन भिका भील वय 25 राहणार वाडी, वामन कायसिंग भील वय 55 राहणार उंटावद आणि वरुळ येथील महिला असे 4 जणांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित बीट अंमलदार सदर गुन्ह्यांचा तपास करीत आहेत. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Suresh Sonawane, Ganesh Kute, police head constable Pandurang Nandale, Rajendra Rokade, Pawan Ishi, Pramod Ishi, police constable Shantilal Pawara, Satish Bhamre, Sandeep Mali, Sushilkumar Gangurde, Gopal Mali व चालक पोलीस रवींद्र महाले यांच्या पथकाने केली.